नमस्कार, Home food-Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इडलीमधला जो सांबार असतो तो अगदी रेस्टॉरंटमध्ये कसा मिळतो अगदी तसंच रेस सांबार आपल्याला बनवायचा. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने घरामध्ये अवेलेबल असलेल्या मसाल्यामध्ये आपण बनवूया. कोणताही बाहेरून विकत आणायचा मसाला आणायची गरज नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये मी अर्धा चम्मच जिरं घातलेले आहे आणि थोडेसे सुके खोबरे घेतलेले आहेत आणि एक चम्मच मी धने घेतलेले आहे आणि एक चम्मच उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धा चम्मच त्यामध्ये मेथीदाणा घातलेला आहे. मेथीदाणा घातल्याने सांबार छान घट्टसर होतो. आणि दोन सुक्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत, दोन ते तीन कोकम घातलेले आहेत त्यामध्ये आणि थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि थोडंसं तेल घालून आता मस्त जो मसाला आहे खमंग मंद आचेवर भाजून घेऊ आणि त्यामध्ये अर्धा चम्मच मी सोप घातलेली आहे. आता आपण मस्त मसाला भाजून घेऊया आणि थंड होईपर्यंत काढून ठेवून देऊया. आता कढईमध्ये एक ते दीड पळी मी तेल घातलेले आहे. आता आपण ज्या सुक्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या मस्त मसाल्यामध्ये परतून घेऊया. त्यासाठी मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या घालूया आणि थोडासा हिंग घातलेला आहे आणि एक मोठा टमाटर घेतलेला आहे तो घालूया आणि टमाटरवरती घातल्यानंतर थोडंसं त्यामध्ये मीठ घालूया, त्यामुळे टमाटर लवकर शिजायला मदत होते. आणि एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घालूया. आता मसाला छान मस्त लसणाचा वास जाईपर्यंत आपण परतून घेऊया. त्यानंतर सुके मसाले घेऊया. एक चम्मच काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चम्मच हळद घातलेली आहे, एक चम्मच मी त्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे आणि एक चम्मच त्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे. आता मसाला मस्त दोन ते तीन मिनिटं मस्त तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत त्या घालूया. एक आलू घेतलेला आहे मी कट करून. यामध्ये तुम्ही लाल भोपळा किंवा दुधीसुद्धा घालू शकता, त्याने सुद्धा सांबार एकदम छान होतो. त्यामध्ये मी शेवग्याची शेंग घातलेली आहे आणि एक आलू घातलेला आहे, त्याने सुद्धा सांबार एकदम छान बनतो. आता दोन ते तीन मिनिटं मस्त आपण फ्राय करून घेऊया. आता त्यामध्ये आपण थोडासा कढीपत्ता घालूया, तो पण एक ते दोन मिनिटं मस्त फ्राय करून घेऊया. बघा मस्त फ्राय झालेला आहे. आता भाज्या शिजायसाठी आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि भाज्या शिजायला ठेवूया. आता जो मसाला केलेला आहे तो आपण बारीक छान पावडर करून घेऊया त्याची. दोन ते तीन मिनिटांनंतर बघा आपली भाज्या मस्त मऊ झालेल्या आहेत. भाज्या आता आपल्या शिजलेल्या आहेत. आता कुकरमध्ये मी थोडंसं वरण लावून घेतलेलं आहे, छान मस्त गल शिजवून घेतलेलं आहे, ते घालूया. मस्त सांबार आता मिक्स करून घेऊया. आता सांबार थोडा घट्टसर वाटते, आवश्यकतेनुसार आपण त्यामध्ये पाणी घालू शकता. बघा घट्टसर आहे. आता त्यामध्ये दोन चम्मच मी जो आपण मसाला वाटून घेतलेला आहे तो घालूया त्यांनी जो सांबार आहे खूप छान टेस्टी असा आपला सांबार तयार होतो. आणि आवश्यकतेनुसार पाणी घालूया. सांबारला छान उकळल्यानंतर त्यामध्ये तुम्ही एक चम्मच बटरसुद्धा घालू शकता. मी एक चम्मच मी त्यामध्ये तूप घातलेला आहे. मस्त आपला टेस्टी असा खमंग असा सांबार आपला तयार झालेला आहे. आणि आता मंद आचेवर आपण दहा मिनटं शिजायला ठेवूया. बघा मस्त सांबारावर छान तरी आलेली आहे. मस्त आपला सांबार आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे कळवा की रेसिपी कशी आहे.